छोट्या छोट्या अमाऊंटचे स्टॉक आपल्याला घ्यायचे आहेत आणि पैसे कसे कमवायचे आहेत. तर बऱ्याचशा लोकांचं असं झालेलं आहे की छोट्या छोट्या स्टॉकमध्ये पैसे टाकायचे प्रयत्न केले आणि ते टाकल्याच्या नंतर जिथं ते बुकिंग झालेलं आहे तिथंच ते खाली आलेले आहेत. आणि हा जो प्रकार आहे तो बऱ्याचशा लोकांच्या बरोबर झालेला आहे. आणि बऱ्याचशा कमेंट येत असतात की सर, तुम्ही दिलेले स्टॉक खूप मोठे असतात, मोठे मोमेंटम असतात आणि त्याच्यापेक्षा आपण छोट्या छोट्या स्टॉकवरती काम केलं तर खूप पैसे चांगले मिळतील. म्हणून हा एक कमेंटचा प्रतिसाद म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. कसा स्कॅनर बनवायचा या व्हिडिओमध्ये तुम्हाला शिकायला मिळणार आहे आणि शिकल्याच्या नंतर खूप चांगल्या लेवलला तुम्हाला पैसे कमवायचे आहेत. व्हिडिओ बघायचा आहे स्किप न करता. नमस्कार, इक्विटी बाजार शेअर मार्केट अकॅडमीमध्ये सर्वांचं स्वागत. काही ना असं वाटतंय की मोमेंटम वाले स्टॉक कितीही पैशाचे असतील तरी चालतील, कारण ते मोमेंटम करतात त्या पैशाच्या पद्धतीने. काही स्टॉक छोटे छोटे असतात, त्याची मुवमेंट कमी होते, पैसे कमी मिळतात, पण कसली भीती नसते आणि त्या पद्धतीने ते पैसे कमवत असतात. आणि प्रत्येकाने केलेली कमेंट जी होती, सर एवढे मोठे स्टॉक देण्यापेक्षा छोटे छोटे स्टॉक कसे घ्यायचे आम्हाला शिकवलं तर खूप बरं होईल. आणि या पद्धतीने आज आपण शिकणार आहोत स्कॅनर कसा बनवायचा. त्या अगोदर आज आपल्या बरोबर जे नवीन व्हिडिओ बघत असतील त्या सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. असेच व्हिडिओ कायमच बघायचे आहेत. लाईक करायला मात्र अजिबात विसरू नका. आता आपण नेहमीच्या स्कॅनरवरती आलेलो आहे. स्क्रीनर डॉट इन वरती आपण ज्यावेळी काम करत असतो तर ही बनवायला सोपी, खूपच सोपी आहे. मी कोणालाही रिकमेंडेशन करत नाही. ही फ्री ऑफ कॉस्ट आहे, कुणीही याच्यामध्ये काम करू शकतं free of cost. He free of cost आहे. मी फक्त काय केलं, इथे लॉग इन केलेलं आहे. लॉग इन केलं, इथे आलो आपण आणि या टूल्स मध्ये गेलो. या टूल्स मध्ये आल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय आहे हे पुढे सांगतो मी. सुरुवात करायची, इथे करंट मार्केट प्राइस टाकायची. करंट मार्केट प्राइस ज्यावेळी आपण टाकणार त्यावेळी मला असं वाटतं की बरेचसे लोक बोलतात की सर पन्नासच्या आजूबाजूचे स्टॉक मला द्या. मी काय करणार, सत्तरच्या आतमधले स्टॉक बाबा स्क्रीनरला सांगणार की मला शोधून दे, बरोबर. तर मी काय करणार, सत्तर टाकणार, सत्तरच्या आतमधले स्टॉक. अँड अजून काय पाहिजे तुम्हाला, करंट प्राइस मी परत टाकणार आणि मी असं सांगणार याला तीसच्या वरती सुद्धा असावी. का सांगणार तीसच्या वरती, कारण खूपच तीसच्या खाली गेलेले स्टॉक किती दिवसाच्या नंतर प्रॉफिटला येतील माहिती नाही आणि ते प्रॉफिटला असतील किंवा नाही ते सुद्धा माहिती नाही. पण तीसच्या वरचे असणारे जे स्टॉक आहेत ते आपण आता बघणार आहोत कोणत्या पद्धतीने आपल्याला मिळत आहेत. आता इथे बघूया, पुढचे टाकूया आपण. इथे बघा प्रॉफिट ग्रोथ टाकणार आहे, ती कमीत कमी मला पाचची असेल. त्याच्यानंतर काय टाकणार, तर काही सेल्स ग्रोथ पण तुमची वाढते ती तरी बघायला लागणार आपली. मग सेल्स ग्रोथ सुद्धा बघूया काय आहे त्या कंपनीची सेल्स ग्रोथ.
सेल्स ग्रोथ सुद्धा असावी एक पाच टक्क्यांच्या आसपासची. मग पुढे आपण बघणार आहोत खरोखर याच्यामध्ये प्रमोटर सुद्धा आहे का. बऱ्याचशा लोकांना मी सांगितले गीतांजली जेम्स व्हायला नको, पीसी ज्वेलर्स व्हायला नको, प्रत्येकाला ते माहिती आहे. असं न होण्यापेक्षा प्रमोटर याच्यामध्ये आपले स्टेक ठेवून आहे का बघूया. आपण विचार करूया तर कमीत कमी तीस पेक्षा जास्त प्रमोटरची होल्डिंग असावी कमीत कमी. आणि पुन्हा असं करूया, प्रमोटरची होल्डिंगच सत्तर पेक्षा कमी पण असावी. का असं? कदाचित असं होऊ शकतं प्रमोटरकडे जर का सत्तर पेक्षा जास्त क्वांटिटी त्याच्याकडे असेल तर काय करेल, सत्तर टक्क्यापेक्षा जास्त प्रॉफिटमध्ये आली कंपनी एक दिवशी विकून पळाला तर काय करायचं? सेबी काय करणार, केसवरती केस टाकत बसणार, बस एवढंच होणार. पण आपण तिथे डुबणार असतो. त्यातून सुद्धा आपण सुटका करून घेऊया. म्हणजे सत्तर टक्क्यापेक्षा जर कमी असेल तर एक छोटीशी आपल्याला संधी असते तिथे पैसे मिळण्याची, कारण सेबीने तशी गाईडलाईन घालून दिलेली आहे, त्र्याहत्तर टक्क्यांच्या वरती प्रमोटरची होल्डिंग नाहीच पाहिजे. तर आपण सत्तरच पकड, सेबीपेक्षा आपण स्ट्रिक्ट झालो असा त्याचा अर्थ होतो. आता एक आपण काय करूया, इथं पण ऍड टाकलं, आपल्याला अजून असं बघायचं आहे की कंपनी डिव्हिडंड देते का. आता इथे डिव्हिडंड यील्ड सुद्धा टाकूया आपण. डिव्हिडंड यील्ड मध्ये आपल्याला जास्त नको आहे, zero point zero one percent जरी दिला तरी भरपूर झाला. का? कारण कंपनी जर प्रॉफिटमध्ये असेल तर ती नक्कीच डिव्हिडंड देते. कारण आपल्याला जर प्रॉफिट झालं तरच ती कंपनी डिव्हिडंड देणार आहे, म्हणून डिव्हिडंड देणारी एक कंपनी पकडायची. आता इथं अजून एक असं करायचं आपण, एफ I वाल्यांची होल्डिंग आहे का ते सुद्धा बघूया. एफ I I ची होल्डिंग जर का असेल, जास्त नको मला, जास्त नको मला, फक्त काय पाहिजे zero point zero one percent जरी असेल तरी मला भरपूर झाली, पण त्यांची एफ I ची होल्डिंग पाहिजे. आता एवढं झाल्याच्या नंतर आपण जाऊया, स्कॅन करूया आणि काय इथे मिळते स्टॉक ते आपण बघूया. आता स्कॅन करायच्या अगोदर मी तुम्हाला सांगतो, हे स्कॅन करून स्टॉक तर येणारच आहे, ते स्टॉक प्रत्येक वेळी वेगळे येणार आहे. आता मी करतोय काहीतरी वेगळे येणार, पुढच्या वेळी तुम्ही करणार काहीतरी दुसऱ्या कंपनी आलेल्या असतील त्यावेळी तुम्हाला वेगळे मिळणार. म्हणजे प्रत्येक वेळी वेगळे वेगळे स्टॉक घेऊन काम कसं करायचं हा स्कॅनर तुम्हाला सांगू शकतो आणि हा स्कॅनर तुम्ही स्वतः बनवू शकता. हे फक्त एवढंच तुम्ही टाईप करायचं आणि स्कॅन करायचं. रन केली क्वेरी की काय होणार इथे बघा, हे स्टॉक आले जवळजवळ अकरा स्टॉक आलेले आहेत. आता मी इथे काय करणार आहे बघा, एक छोटीशी इथे अजून अट टाकणार आहे. काय टाकणार अट, तर अजून इथे मी असं करणार आहे, मार्केट कॅपिटलायझेशन टाकलं दोन हजार करोडपेक्षा मोठं पाहिजे. मग इथे मला मिळाले स्टॉक चार.
आणि या चार स्टॉक मधून चार आहेत, एक मदरसन सुमी वायरिंग, दुसरा आहे लॉइड इंजिनियर, तिसरा आहे पिसालो डिजिटल आणि I R B infra develop. आता याच्यात तुम्ही बरेचसे स्टॉक दिलेले सुद्धा होते. आता तुम्ही इथं बघितलात मदरसन सुमी वायरिंगला आपण जाऊया फंडामेंटल चेक करण्यासाठी. इथे फंडामेंटल आपण चेक केलं, सत्तावीस हजार करोडचं मार्केट आहे, खूप चांगल्या लेवलला फंडामेंटल आहे. ऐंशीचा हाय आहे, एकोणसाठचा लो आहे, एकसष्टच्या आसपास ट्रेड करतोय. एफ I ची होल्डिंग आहे, डी I ची होल्डिंग आहे. इथे फक्त स्टॉकचा पीई जो आहे तो तुम्हाला थोडासा मोठा दिसेल, इंडस्ट्री पी एकोणतीस आहे, पण एवढा पण महागडा नाही, आपण इथे बाय करू शकतो. त्याच्यानंतर इथे बघा डिव्हिडंड सुद्धा चांगली कंपनी देते. आता याचा आपण बघूया technical analysis काय आहे. टेक्निकल मध्ये गेलो आणि इथे ज्यावेळी टेक्निकल बघणार आपण त्यावेळी मदरसन सुमी वायरिंगला इथे बघू शकताय, हा एक आपल्याकडे सपोर्ट आहे आणि या सपोर्टवरती आपण पुन्हा ट्रेड करायचा प्रयत्न करू शकतो. याच्यामध्ये ज्यावेळी आपल्याला मोठी मुवमेंट येणार त्यावेळी मुवमेंट बघा, हा पाठचा जो का रेजिस्टन्स आहे या रेजिस्टन्सच्या वरती गेला तर ट्रेड मिळणार, तोपर्यंत मुव्हिंग ॲव्हरेजच्या पण वरती जाणार आणि या मुव्हिंग ॲव्हरेजच्या ज्यावेळी वरती जाईल ते वीसचं मुव्हिंग ॲव्हरेज आहे आणि वीकली कॅन्डल आहे, त्यावेळी तुम्हाला खूप चांगल्या लेवलला इथं प्रॉफिट मिळू शकणार आहे. तर आता असेच बरेचसे स्टॉक तुम्ही बघायचे आहेत येणाऱ्या दिवसांमध्ये आणि हे जे स्टॉक आहेत तुम्ही तुमच्या पद्धतीने अनालिसिस करायचे आहेत. मी फक्त दिले तुम्हाला स्कॅन करून तर ते प्रत्येक वेळी वेगळे वेगळे येणार आहेत आणि ज्यावेळी वेगळे वेगळे येतील त्यावेळी खूप चांगल्या लेवलला तुम्हाला बरेचसे स्टॉक मिळणार आहेत आणि खूप चांगल्या लेवलला तुम्हाला पैसे कमवता येतील. हे माझं कसलंही रिकमेंडेशन नाही म्हणून हे मला सगळं सांगावं लागतं. तुम्ही स्वतः स्कॅन करा आणि मित्रांनो असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.